कल्याणम आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपक्का कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशीपाशी. माझे नमस्कार सर्व देवापाशी. हे लक्ष्मी बैस पाटील, माझे घर तुझ्यासाठी.
अशी ही लक्ष्मीची प्रार्थना माझ्या या छोट्या बालकांनी केली. तुम्हाला कशी वाटली ती सगळ्यांनी कमेंट्स करून सांगा. माझे नाव सौ प्रमिला रविंद्र ब्राह्मणकर.
हम उत्सव कमिटी सौ प्रमिला ब्राह्मणकर जी इनका छोटा सा एक का तोहफा देने को और उनका सत्कार करना चाहते हैं, तो मैं रिक्वेस्ट करूंगी प्रियंका जी से, प्रियंका लाल जी से कि वो आए और उनका सत्कार करें. तालियां और ये तालियों में कम मत करिएगा, आपका ही हार्ट हेल्दी होने वाला है. हमारे ही बच्चे हैं, हमारे बच्चों के लिए ही तालियां बजानी है. ओके, तो हम लोग जो है नेक्स्ट जो दो दो परफॉर्मेंसेस है उनको हमारे जो वॉलंटियर्स इस साइड में हैं उनके पास आके खड़े रहना है. मैं इनके बाद
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो जय मंगलमूर्ती दर्शना.
माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. घालील लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहीन रूप तुझे, प्रेमे आलिंगन नांदे पूजन, भावे वाळीन मनेन नामा. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियात्मा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यत्यत् सकलं परस्मै नारायणेति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर.
श्रावण सुरू झाला की आपली सणावारांची लयलूट सुरू होते आणि एक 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 करत असे सण येतात. केव्हा गणपती आले, गणपती बसले. बघा ना कसं एक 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 आपण करत असतो. तसं कांडून कुटून केला पोळा, पंचमीने उघडला डोळा, पंचमीचा पुसते नाग, गौराईला आला राग, गौराईची काढते चित्र, मग आले भादवी पित्र, भादवी पित्राचे निवडते डाळ, मग आली घटमाळ, दसऱ्याचं घेते सोनं, पंचमीने केलं येणं, पंचमीची लाव पण दीपवाळीने केलं येणं, दीपवाळीची लावते पंती, संक्रांत आली नेमती, संक्रांतीचं लावते सुगडं, माही पुन्हा दुगडं, पुनवेच्या उंब्या शिमगा केळे झोंब्या, पंचमीचा रंग पाडवा आला टोले जंग, पाडव्याची उभारते गुढी, त्यात अक्षय तृतीयेने मारली उडी, अक्षय तृतीयेचा पुसते करा आणि रवींद्र पंतांचं नाव घेते, गलबला बंद करा. झाला आरती झाली, भजन झालं, अष्टक झालं, सगळं झालं. आता उखाणा पण झाला. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. आवडलं तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. Pramila Chhand, प्रमिला ब्राह्मणकर.